नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ अपलोड होत आहे. काही गोष्टी होत्या, धावपळ होती आणि माझी बदली आता सध्या बोदवड, जिल्हा जळगाव या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे थोडंसं ट्रान्सफर वगैरे या गोष्टी असल्यामुळे वेळ मिळाला नाही. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तर तो विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि बरेचसे आपले जे सबस्क्रायबर मित्र आहेत किंवा नवीन नोकरीमध्ये लागलेले जे काही अधिकारी कर्मचारी मित्र आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ निश्चितपणे फायदेशीर ठरणार आहे. आणि या व्हिडिओचं नाव आहे की तुम्ही जर सरकारी अधिकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला कोणकोणत्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागत असतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये आपण विविध समस्या तर बघणारच आहोत. सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दैनंदिन जीवनामध्ये कामकाज करत असताना कोणकोणत्या समस्या येतात आणि त्यासोबतच या समस्या सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे किंबहुना याच्यावर काय उपाययोजना असू शकतात तर त्याचीसुद्धा चर्चा ह्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे आपले जे काही सबस्क्रायबर मित्र आहेत किंवा बरेचसे महाराष्ट्र शासनाच्या नोकरीमध्ये नव्याने रुजू झालेले सरकारी अधिकारी कर्मचारी आहेत तर त्यांचे प्रश्न आहेत की सर, आम्हाला अशा अशा समस्या दैनंदिन जीवनामध्ये येतात तर त्यांच्याशी आम्ही टॅकल कसं करावं, कशा पद्धतीने या समस्या हँडल केल्या गेल्या पाहिजे. तर निश्चितपणे मित्रांनो, आपण आता कोणकोणत्या समस्या असतात ते बघूया. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये जर तुम्हाला दाखल व्हायचं असेल अधिकारी म्हणून तर त्या ठिकाणी क्लास 1 आणि क्लास 2 म्हणजे गट अ आणि गट ब या दर्जाचे अधिकारी MPSC मार्फत निवडले जात असतात. आणि जे काही इतर कर्मचारी असतात तर ते गट क आणि गट ड या दर्जाचे त्या ठिकाणी कर्मचारी नेमणूक होत असते. मग या कर्मचाऱ्यांसाठी सरळ सेवा भरती असेल किंवा इतर MPSC वगैरे परीक्षेच्या माध्यमातून त्यांची भरती त्या ठिकाणी केली जात असते. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये आपण जर रुजू झाला तर त्या ठिकाणी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त जे आहेत त्या गोष्टी किंवा महाराष्ट्र नागरी सेवा त्याच्यामध्ये सेवाविषयक बाबी वगैरे या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला त्या ठिकाणी लागू होत असतात. म्हणजे या महाराष्ट्र नागरी सेवेमध्ये ज्या काही गोष्टी सरकारी कर्मचाऱ्याने पाळायच्या आहेत, कशा पद्धतीने शिस्त पाळली पाहिजे, कशा पद्धतीने वरिष्ठांचे आदेश पाळले पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी लागू होत असतात. त्यामुळे याच्यामध्ये ज्या काही बाबी दिलेल्या आहेत, नियम दिलेले आहेत, तर सरकारी अधिकारी कर्मचारी म्हणून त्या पाळण्याची जबाबदारी आपली त्या ठिकाणी होत असते. आता दैनंदिन जीवनामध्ये मित्रांनो, तुम्ही नवीन जर MPSC मार्फत अधिकारी लागले असाल, नव्याने त्या ठिकाणी तुम्ही तलाठी म्हणून किंवा नव्याने ग्रामसेवक म्हणून किंवा जिल्हा परिषदेमध्ये किंवा इतर विभागामध्ये जर तुमची त्या ठिकाणी नव्याने भरती झालेली असेल आणि तुम्हाला विविध समस्या भेडसावत असतील, तर त्याची कारणमीमांसा किंवा त्याची आता आपण चर्चा करूया. सगळ्यात बेसिक जी समस्या असते ती म्हणजे मित्रांनो, आपल्या डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी प्रशासकीय अडचणी त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याचदा येत असतात. मग या प्रशासकीय अडचणी मग <clears throat> बऱ्याच वेळेला असं होतं की जे काही अतिरिक्त कामाचा बोजा असतो किंवा जे काही अतिरिक्त कागदपत्रे असतात किंवा विविध माहित्या दैनंदिन जीवनामध्ये आपले वरिष्ठ त्या ठिकाणी आपल्याकडून मागत असतात, विविध सभा बैठका, विविध गोष्टींचा आढावा त्या ठिकाणी होत असतो आणि नकळत या प्रशासकीय बाबींमुळे त्या ठिकाणी आपल्या मनावर किंवा आपल्या शरीरावर ताण येऊ लागत असतो. त्यानंतर <clears throat> प्रशासकीय अडचणी म्हणजे मित्रांनो, बऱ्याच वेळेला कामाकडे दुर्लक्ष झालं, नजरचुकीने एखादी गोष्ट जर आपल्या याच्यातून कामातून दुर्लक्षित झाली तर त्या ठिकाणी प्रशासकीय अडचणी निर्माण होऊ शकतात. मग अशा वेळी त्या ठिकाणी आपले जे वरिष्ठ असतात तर आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी कारणे दाखवा नोटीस देणं असेल, शिस्तभंगाची कारवाई करणं असेल किंवा निलंबन, अशा विविध गोष्टी त्या ठिकाणी प्रशासकीय अडचणींमध्ये समाविष्ट आहेत. मित्रांनो, यासाठी सगळ्यात बेसिक गोष्ट मी सुरुवातीला सांगितली की महाराष्ट्र नागरी सेवा याच्यामध्ये ज्या काही बाबी अंतर्भूत आहे की आपलं काम त्या ठिकाणी सचोटी आणि प्रामाणिकपणे करणे असेल, वरिष्ठांनी वेळोवेळी दिलेले निर्देशांचं पालन करून आपलं कामकाज त्या ठिकाणी पूर्ण करणं असेल, तर अशा बाबी जर आपण फॉलो केल्या तर निश्चितपणे प्रशासकीय अडचणींपासून त्या ठिकाणी आपला बचाव होऊ शकतो. आणि आपण एक <clears throat> चांगले प्रामाणिक कर्मचारी अधिकारी म्हणून जर त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आपल्या वरिष्ठांमध्ये जर आपली चांगली इमेज निर्माण झाली तर या गोष्टी फार कमी प्रमाणामध्ये अडचणीत आणत असतात. मित्रांनो, आताच जालना जिल्ह्यामधील आपण सर्वांनी बघितलेली आहे घटना की त्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांचं निलंबन झालेलं आहे. तर हा झाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इम्बॅलन्स, म्हणजे आपल्या वरिष्ठांशी कदाचित आपलं जुळत नसेल किंवा आपल्या ज्युनियर जे आहेत अधिकारी कर्मचारी त्यांच्याशी जर जुळत नसेल तर त्या ठिकाणी अशा अडचणी उद्भवतात. ॲक्च्युली तिथं नेमकं काय आहे तर हे मला देखील माहिती नाही. परंतु मित्रांनो, प्रशासकीय अडचणी निर्माण होऊ नये यासाठी आपण आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांसोबत समतोल ठेवणं गरजेचं आहे आणि वरिष्ठांचा आदर, त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार कामकाज करणं फार फार गरजेचं आहे. त्यामुळे प्रशासकीय अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत नाही. बऱ्याच वेळेला काही विद्यार्थी मित्र मला असंही विचारतात की सर, प्रशासनात जनरली प्रामाणिक माणसावर कारवाई होते, जे चांगलं काम करतात, असा अजिबात प्रकार नाही मित्रांनो. आता गेल्या मी 17-18 वर्षापासून महसूल प्रशासनामध्ये काम करत आहे. जो समतोल आहे आपल्या ज्युनियर कर्मचाऱ्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत आणि आपल्या वरिष्ठांसोबत जो समतोल साधावा लागतो, तो समतोल साधणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही चांगलं जर काम करत असाल, नियमाने काम करत असाल, प्रामाणिक असाल आणि जनतेला योग्य न्याय देत असाल, प्रत्येकाची कामं वेळच्या वेळी करत असाल, तर अशा अडचणी अजिबात त्या ठिकाणी उद्भवत नाही. त्यानंतर <clears throat> बऱ्याच लोकांना भेडसावणारी दुसरी समस्या म्हणजे मित्रांनो राजकीय समस्या किंवा राजकीय हस्तक्षेप. मित्रांनो, <clears throat> आपण ज्या पद्धतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन आलेलो असतो किंवा ज्या पद्धतीने आपण शासनाचा शासकीय नोकर म्हणून, शासकीय कर्मचारी म्हणून आपण शासनामध्ये रुजू होत असतो, तर रुजू होताना एकच अपेक्षा त्या ठिकाणी असते की जनतेची कामे पारदर्शकपणे आणि वेळच्या वेळी होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आपण लोकसेवक म्हणून शासनामध्ये काम करत असतो, शासकीय कर्मचारी म्हणून काम करत असतो, त्याच पद्धतीने राजकीय पदाधिकारीसुद्धा जनतेचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असतात आणि हे देखील जनतेची कामे कशा पद्धतीने गतिमान प्रशासनाने होतील, पारदर्शकपणे होतील, हा त्यांचा राजकीय लोकांचा देखील प्रयत्न असतो. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी सुद्धा समतोल फार महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की राजकीय पदाधिकारी मग ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतात, ZP सदस्य असतात, आमदार महोदय असतात, खासदार महोदय, मंत्री महोदय, तर या लोकांची एकच तळमळ असते, ती म्हणजे जनतेची कामे त्या ठिकाणी तात्काळ शासकीय कर्मचारी अधिकारी यांनी करावे. जर आपण काही बाबी नियमात न बसणाऱ्या असल्या, आपण जर समजावून सांगितलं समोरच्या पदाधिकाऱ्यांना, तर त्यांना देखील त्या गोष्टी पटतात आणि ते देखील कोणतंही चुकीचं काम करण्यासाठी आपल्याला दबाव टाकत नाही. आणि आपलं वर्तन जनतेसोबत चांगलं असलं, राजकीय पदाधिकाऱ्यांसोबत मानसन्मानाचं, आदराचं असलं, तर निश्चितपणे राजकीय इम्बॅलन्स त्या ठिकाणी होत नाही. आणि जर आपण सलोख्याचे संबंध जर चांगल्या पद्धतीने राजकीय लोक जनता यांच्याशी ठेवले, तर निश्चितपणे मित्रांनो आपल्या नोकरीसाठी सुद्धा त्या ठिकाणी फायदेशीर, म्हणजे बॅलन्स जो साधणं गरजेचं असतं या लोकांशी, राजकीय लोक असतील किंवा जनता, तर निश्चितपणे ते चांगलं आपल्या फायद्याचं ठरत असतं. त्यामुळे एखाद्या ठिकाणी काही ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेळेला सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासोबत तलाठी असतील, ग्राम स्तरावरील त्या ठिकाणी आरोग्यसेवक असतील, ग्रामसेवक असतील, तर यांचे खूप वाद होताना आपण पेपरमध्ये बघतो. तर <clears throat> त्या ठिकाणी मग दोन्ही बाजूंचं थोडंफार चुकलेलं असतं मित्रांनो, की शासकीय कर्मचाऱ्यांचंसुद्धा कदाचित वर्तन चुकीचं असू शकतं किंवा राजकीय लोकंसुद्धा, म्हणजे दोघा बाजूंनी जर तो बॅलन्स साधला गेला तर निश्चितपणे वादविवादाला तिथं थारा राहत नाही. ही झाली राजकीय हस्तक्षेपाची समस्या. तर याच्यासाठी मित्रांनो दोन्ही बाजू त्या ठिकाणी बॅलन्स ठेवणे, नियमाने काम करणे आणि राजकीय लोकांना देखील त्या ठिकाणी मान सन्मान, आदरपूर्वक वागणूक देणे, जनतेची कामं करणे हा याच्यावरील चांगला उपाय आहे. त्यानंतर मित्रांनो संसाधनांची कमतरता हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. आता बऱ्याचशा शासकीय कार्यालयांमध्ये त्या ठिकाणी मनुष्यबळ असेल, नोकर भरती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर त्यानंतर जे काही तंत्रज्ञान आजकाल ई ऑफिस किंवा ऑनलाईन सगळं ई फेरफार झालेला आहे किंवा सगळी कामे त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने सुरू आहेत. परंतु बऱ्याच कार्यालयांमध्ये असं होतं की <clears throat> कम्प्युटर्स आलेले आहेत तर लाईनमध्येच चालली जात असते, लाईट चालली जाते, मग इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम होतो. मग त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला असं होतं की मनुष्यबळाचा अभाव असतो, एकाच व्यक्तीकडे त्या ठिकाणी 2-2 3-3 चार्ज प्रभार दिलेले असतात. म्हणजे ही जरी बाब <clears throat> कमतरतेमध्ये असली, समस्येमध्ये असली, तरी जे आपल्याकडून अपेक्षित आहे शासनाला किंवा जनतेला, तर त्या बाबी जर आपण योग्य पद्धतीने आणि नियोजनपूर्वक जर केल्या तर निश्चितपणे संसाधनांच्या कमतरतेवर सुद्धा आपण मात करू शकतो. त्यानंतर मित्रांनो <clears throat> आजकाल आपण बघत असतो की जनता जी आहे किंवा लोकं जी आहेत तर त्यांच्या अपेक्षासुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून कर्मचारी अधिकाऱ्यांकडून वाढलेल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझं काम त्या ठिकाणी तात्काळ झालं पाहिजे. तर मित्रांनो <clears throat> जरी आता महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की गतिमान प्रशासन, तरी जनतेच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण जर फास्ट काम केलं, पारदर्शकपणे काम केलं तर त्या ठिकाणी ज्या काही जनता आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये क्लॅशेस निर्माण होत असतात, वादविवाद निर्माण होत असतात. बऱ्याच ठिकाणी असं होतं की एखादा कर्मचारी जनतेला चांगला बोलतच नाही किंवा जनतेची कामे ही वेळच्या वेळी होतच नाही. त्यामुळे मग नाईलाजास्तव जे नागरिक असतात वारंवार वारंवार हेलपाटे घालून ते कंटाळतात आणि शेवटी त्यांची तक्रार होते आणि त्यांना मग कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्या बाबी फेस कराव्या लागत असतात. त्यामुळे जनता ही प्रायोरिटी ठेवून त्या ठिकाणी गतिमान प्रशासनाने कामकाज केलं तर निश्चितपणे या समस्येवर सुद्धा चांगला तोडगा मिळू शकतो. नियोजनबद्ध काम करणं, वेळच्या वेळी काम करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात <clears throat> महत्त्वाची गोष्ट जर असेल ती म्हणजे कामाचा दबाव आणि मानसिक ताणतणाव.
मित्रांनो, आता महसूल प्रशासनामध्ये मला सुद्धा 18 वर्ष झालेली आहेत आणि त्या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की कामाचा जो ताणतणाव आहे, कामाचा जो दबाव असतो की भरपूर विविध योजना त्या ठिकाणी राबवायच्या असतात, त्या ठिकाणी प्रत्येकाला न्याय द्यायचा असतो, प्रत्येक गोष्ट विहित वेळेमध्ये म्हणजे टाईम बाउंड कार्यक्रम त्या ठिकाणी असतो. त्या ठिकाणी म्हणजे आपण ठरवलं की कामाचा दबाव घ्यायचा नाही, ताणतणाव निर्माण करून घ्यायचा नाही, तरी न कळत मनावर आणि आपल्या शरीरावर त्याचा ताण येत असतो. तर यासाठी मित्रांनो, कामाचा जो काही दबाव आहे किंवा मानसिक ताण जो निर्माण होतो, तर त्या गोष्टी कमी करण्यासाठी मग योगा आहे, व्यायाम आहे, अशा गोष्टी आपण त्या ठिकाणी जर केल्या, कारण सरकारी कर्मचारी आणि अधिकारी म्हणून आपल्याला तर काम करावंच लागणार आहे, ते काही आपल्याला टळणारं नाही. त्यामुळे मित्रांनो, आपलं शरीर आणि आपलं मन सुदृढ ठेवून त्या ठिकाणी जर काम केलं तर निश्चितपणे कामाची जी क्वालिटी आहे, गुणवत्ता जी आहे, तर ती निश्चितपणे सुधारते आणि आपल्याला कोणता रोग वगैरे किंवा आजार त्या ठिकाणी लागत नाही. आता बऱ्याच लोकांना नवनवीन तंत्रज्ञान जे आहे, आता मी जसं सांगितलं की ई ऑफिस आहे, ई फेरफार आहे किंवा ई जे आहे इंटरनेटशी निगडीत, तर त्या तंत्रज्ञानाशी जुळवून घ्यायला खूप काही लोकांना कठीण जात असतं. मॅक्झिमम जे रिटायरमेंटला आहे, जे 50+ लोकं आहेत, तर या लोकांनासुद्धा आजकाल टेक्नॉलॉजी, टेक्नोसॅव्ही किंवा AI, artificial इंटेलिजन्सचा जमाना आहे, तर याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी तंत्रज्ञानाशी कशा पद्धतीने जुळवून टेक्नोसॅव्ही आपण कशा पद्धतीने हो हा प्रयत्न जर असला तर निश्चितपणे ती देखील अडचण राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे मित्रांनो, आर्थिक आणि आरोग्याची समस्या. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आर्थिक समस्या कसं तुम्ही म्हणताय, तर मित्रांनो आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी शासकीय नोकरांवर कारवाया होताना दिसतात. पगार जो असतो, पगारामध्ये जर आपण समाधान मानलं तर किंवा नको त्या गोष्टींचा जर हव्यास सोडला, जास्त लालसा न करता आपलं काम जर नित्यनेमाने आणि पारदर्शकपणे केलं तर मित्रांनो निश्चितपणे ज्या काही समस्या निर्माण होतात तर त्या होणार नाही. आपल्या पगारामध्ये जर आपण समाधान मानलं आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला खूप चांगला पगार आहे मित्रांनो, ज्या ज्या पगारामध्ये त्याचं कुटुंब त्याचं स्वतःचं चांगलं भागू शकतं. त्यामुळे या आर्थिक समस्यांमध्ये न पडता किंवा कोणत्याही इतर लालसेमध्ये न पडता किंवा प्रलोभनामध्ये न पडता त्या ठिकाणी आपलं काम पारदर्शकपणे करणं फार फार गरजेचं आहे. म्हणजे त्या गोष्टी निर्माण होत नाही. आणि राहिला आरोग्यविषयक समस्याबाबत. तर मित्रांनो, मी सांगितलं की बऱ्याच लोकांना शुगर, BP, हार्टचा प्रॉब्लेम किंवा बऱ्याच समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता मी सुद्धा 17-18 वर्षापासून महसूल प्रशासनात आहे, तर मलाही काही गोष्टी जाणवायला लागतात किंवा जाणवतात आणि त्यासाठी सगळ्यात चांगला उपाय म्हणजे मन प्रसन्न ठेवणं, व्यायाम करणं, योगा करणं, ज्या पद्धतीने सांगितलं. तर अशा विविध समस्या मित्रांनो आपल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना येत असतात, परंतु आपलं जे काम आहे तर ते करणं आपल्याला बंधनकारक असतं. आपलं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य कसं छानपैकी पार पडेल, कसं आपलं जीवन सुकर होईल, आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीने जगेल, कशा पद्धतीने आपल्या कुटुंबासाठी आपण करत असलेल्या नोकरीमध्ये आपण कशा पद्धतीने चांगलं नाव मिळवू शकतो, यश मिळवू शकतो, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी होऊ शकतो, हा प्रयत्न आपला जर असला तर निश्चितपणे कोणत्याही समस्या भेडसावणार नाही. समस्या आल्या तरी त्याच्यातून निश्चितपणे मार्ग निघेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक करा या व्हिडिओला. तुमच्या जर काही प्रश्न असतील, समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की त्या ठिकाणी विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.